नमस्कार, हरिओम. आज आपण दुसऱ्या अध्यायातील एकोणसत्तरावा आणि सत्तरावा श्लोक पाहूया. पण त्याआधी हे चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहून लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून जरूर सांगा. आता आपण श्लोक पाहूया. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जाग्रति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. आपण मागील श्लोकात पाहिले, इंद्रिये नियंत्रित ठेवली, बुद्धी स्थिर ठेवली तर बुद्धी भरकटत नाही. आता या श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत, जेव्हा सामान्य मनुष्याची रात्र असते तेव्हा तो झोपतो, पण स्थितप्रज्ञ मनुष्य त्या शांत वेळी जागृत राहून परमात्म्याचा अनुभव घेत असतो. आणि जेव्हा सामान्य मनुष्य भोग भोगण्यात व्यस्त असतो तेव्हा स्थितप्रज्ञ मनुष्याची रात्र असते, त्याच्या दृष्टीने तो काळोख अंधार असतो. असे जर असेल तर या संयमी मनुष्यासमोर भोगविषय येतच नसतील का? तर ज्याप्रमाणे समुद्राला नद्या येऊन मिळतात तरीही समुद्र शांतच असतो, समुद्रामध्ये कोणतेही विकार उत्पन्न होत नाहीत. त्याचप्रमाणे स्थितप्रज्ञ मनुष्याचे असते. अनेक इच्छारूपी भोग समोर येत असतात, परंतु या मनुष्यामध्ये कोणतेही विकार उत्पन्न होत नाहीत. पण जो भोगामागे जातो त्याला ही शांती प्राप्त होत नाही. आता आपण हे दोन्ही श्लोक काही बारकाव्यांसहित पुन्हा एकदा पाहूया.
या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जाग्रति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः। आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी।
एकोण एकोणसत्तराव्या श्लोकाच्या पहिल्या ओळीत निशा या शब्दामध्ये नीचा उच्चार ऱ्हस्व तर सर्व भूतानाम या शब्दामध्ये भूचा उच्चार दीर्घ करू. तसेच तस्याम या शब्दामध्ये स्याम हे जोडाक्षर आहे, त्यापूर्वीचे अक्षर त यावर जोर देऊ.
म्हणजे ही ओळ आपण या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी असे म्हणू. पुढे या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत यस्याम या शब्दामध्ये आपण य वर जोर देऊ, तर पश्यतो या शब्दामध्ये प वर जोर देऊ आणि पश्यतो या शब्दात श्य अक्षरातील य चा उच्चार सुद्धा स्पष्ट करू. याच ओळीमध्ये भूतानी यातील भूचा उच्चार दीर्घ तर नीचा उच्चार ऱ्हस्व करू. म्हणजे ही ओळ आपण यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः अशी म्हणू. आता सत्तराव्या श्लोकात पहिल्या ओळीत पू या अक्षराचा उच्चार आपण दीर्घ करू आणि प्रच्या पूर्वीचे अक्षर निष्ठमच्या पूर्वीचे अक्षर यावर आपण जोर देऊ. तसेच ष्ठमच्या पूर्वीचे अक्षर याला पहिली वेलांटी आहे, तो उच्चार सुद्धा आपण ऱ्हस्व करू. यानंतर प्रविशंती आणि यद्वत या शब्दांमध्ये अनुक्रमे श आणि य या अक्षरांवर आपण जोर देऊ. म्हणजे हे आपण आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् अशी म्हणू. पुढे तद्वत कामा या शब्दांमध्ये दोन जोडाक्षरे आहेत, त्याप्रमाणे आपण त्यापूर्वीच्या अक्षरांवर जोर देऊ आणि शांतिमाप्नोती या शब्दात प्नो हे जोडाक्षर आहे म्हणून त्यापूर्वीच्या अक्षरावर सुद्धा जोर देऊ आणि याच शब्दामध्ये तीचा उच्चार ऱ्हस्व करू. म्हणजे हे आपण तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी असे म्हणू. या काही गोष्टी लक्षात घेऊन आपण हे दोन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया.
या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जाग्रति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः। आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. स्थितप्रज्ञ मनुष्य, परमात्मपरायण मनुष्य समोरून कितीही मोहमायारूपी भोग येत असले तरी समुद्रासारखा शांतच असतो, हे आपण या श्लोकांमध्ये पाहिले. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. आपला हाच प्रतिसाद पुढेही मिळत राहावा ही अपेक्षा. आपण लवकरच पुढील व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद.